भारतीय जनता पक्षाचे मोहने टिटवाळा मंडळ उपाध्यक्ष नवनाथ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी वडवली येथे 6 ऑगस्ट रोजी टिटवाळा येथील महागणपती मंदिरात अभिषेक करण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटप करण्यात आल्या. वाढदिवसानिमित्त धननिरंकार प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व बूथ प्रमुख व कार्यकर्ते यांनी नवनाथ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. वाढदिवसा ठिकाणी नवनाथ पाटील यांच्या निवासस्थानी वाढदिवसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी समाजातील मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय नेते मंडळी उपस्थित होते. तसेच आलेल्या पाहुणे मित्रमंडळी यांच्याकरिता शाकाहारी भोजनाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. रवींद्र जाधव, अंबिवली.
आज 6 ऑगस्ट म्हणजे आपला श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये माझा जन्म झाला आहे, मी भाग्य समजतो माझे. आज सकाळी 6 वाजता आपल्या टिटवाळा मंदिर गणेश मंदिरमध्ये अभिषेक आमचे राजन पाटील अध्यक्ष, माझी धर्मपत्नी सारिका पाटील आणि माझे कार्यकर्ते सह आम्ही अभिषेक पूर्ण संपन्न झाला. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण अख्ख्या दिवसाचा उपक्रम पूर्ण कार्यक्रम राबवला होता. तसेच 10 ते 12 वाजेपर्यंत आम्ही शालेय मुलांसाठी आमचे बुक आणि आपले त्यांची सिस पेन्सिल वगैरे असे कंपॉसची असे आम्ही उपक्रम 10 ते 12 आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब आणि वरुण पाटील आमचे कल्याण शहर अध्यक्ष या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि सर्व या 2 घंट्यामध्ये आम्ही हा उपक्रम लाभून पूर्ण पार केला. त्याच्यानंतर आमचे सर्व बूथ प्रमुख आणि ज्या वार्डातले माझ्या गणेशनगर, पाटील नगर सर्व विभागात माझ्या वार्ड क्रमांक 6 मध्ये जे माझे कार्यकर्ते आणि महिला बहिणी भगिनींनी सर्व मला सहकार्य केला आणि तिथे मला येऊन मला बोलवून माझे केक कापून माझा एवढा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि त्याच्यानंतर मी निरंकार सत्संग हा 5:30 ते 8 वाजे 8:30 वाजेपर्यंत हा असा कार्यक्रम लावला होता आणि त्यानंतर तो हा निरंकार सत्संग पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही आत्ता केक 8:30च्या नंतर केक कापण्याचा कार्यक्रम हा पूर्ण संपन्न झालेला आहे ना. त्या
आधीच मला असं वाटतं तुम्हाला सगळी ही गर्दी बघून उत्तर मिळालेलं आहे. ज्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष ज्या बहिणींचा वडवली गावचा भाऊ आणि ज्या जनतेचा गावकरी आहे असा माझा भाऊ असलेला नवनाथ भाऊ, त्याचा आज वाढदिवस आहे. आणि तो वाढदिवस म्हणजे काय की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटावा की त्याचा वाढदिवस आहे, असा वाढदिवस आज साजरा होतोय. म्हणजे तुम्ही प्रत्येक चेहऱ्याच्या कार्यकर्त्याच्या प्रत्येक चेहऱ्यावर बघाल की त्याच्या चेहऱ्यावर तो एक आनंद आहे माझा वाढदिवस असलेल्याचा. आणि हीच त्या खऱ्या म्हणतात ना, खरा जो जनसेवक आहे ही त्याची पोच पावती आहे आणि ती त्याला आज मिळालेली आहे. मनामनात बसलेला असा माझा भाऊ, कुठेही कुणाचंही कधीही कसलंही काम असू दे तत्पर असणारा भाऊ. आणि जी पक्षाने आजच आता म्हणजे मी रिपीट करायला नको, पक्षाने पावती दिलेली आहे की भारतीय जनता पार्टी करता एक ऍसेट असलेला असा वडवली गाव प्रमुख नवनाथ भाऊ पाटील यांना आम्ही सगळेजण भावी नगरसेवक म्हणून बघतोय. येणाऱ्या पुढच्या वाढदिवसाला आपण नक्कीच नगरसेवकाचा वाढदिवस आपण साजरा करत असू. ह्या मनापासून शुभेच्छा देते. वाढदिवसाच्या.